चमचा भरून vinegar. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर मी प्रियंका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. आजचा जो व्हिडिओ आहे पुन्हा एकदा किचनशी रिलेटेड आहे, Kitchen क्लिनिंगशी रिलेटेड. तर सध्या आपल्या चॅनलवर किचनची सिरीज खूप जास्त आहे, तुम्ही बघत असाल तर, कारण या सिरीजला म्हणजे या व्हिडिओजला, किचनच्या व्हिडिओजला तुम्ही भरभरून प्रेम देत आहात, पसंती देत आहात, म्हणूनच म्हटलं की पुन्हा एकदा छान Kitchen क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. तर आजचा जो व्हिडिओ तो थंबनेल बघून तुमच्या लक्षात तर आलाच असेल, पण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एक गोष्ट आहे की जी आपल्याला खूप जास्त प्रमाणात उपयोगी पडते, त्याचबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीचं बटन देखील दाबा, म्हणजे तुम्ही माझा कुठलाही व्हिडिओ मिस नाही करणार. आणि हा व्हिडिओ देखील स्किप न करता बघा. मला ती जी गोष्ट आहे ती खूप मदतशीर ठरलेली आहे माझ्या किचनमध्ये, तर तुम्हालासुद्धा ताईंनो खूप महत्त्वाची ठरेल, उपयोगी पडेल तुमच्या किचनमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे व्हिनेगरबद्दल. तर आता आपण व्हिनेगरचा जास्तीत जास्त उपयोग कशासाठी करतो, तर दूध वगैरे फाडण्यासाठी, म्हणजे जर पनीर वगैरे बनवायचं असेल तर तेव्हा लिंबाचा रस जर घरात नसेल, लिंबू घरात नसेल, लिंबू सत्व घरात नसेल तर आपण त्याच्यामध्ये vinegar टाकत असतो, जेणेकरून ते दूध फाटतं आणि आपण पनीर बनवतो त्याचा. किंवा भाज्या वगैरे धुण्यासाठी किंवा वजन कमी करण्यासाठी आपण घेत असतो vinegar. तर हे खाण्यातले उपयोग झाले, शरीरासाठी त्याचे उपयोग झाले. पण ह्या व्हिनेगरचे आपल्या किचनमध्ये स्वच्छतेसाठी, किचनला चकाकी आणण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा रोल vinegar प्ले करत असतं. तर तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे की काय कुठल्या पद्धतीने हे जे vinegar आहे ते आपल्याला मदत करतं आपलं Kitchen स्वच्छ आणि चकचकीत करण्यासाठी. तर व्हिडिओ स्किप न करता <laughs> पूर्ण बघा आणि चला आपण आता व्हिडिओकडे वळूया.
तर बघा मैत्रिणींनो, हे जे vinegar आहे ना ते व्हाईट कुकिंग vinegar आहे, प्लेन vinegar असतं पाण्यासारखं. आणि याच्यामध्ये अजून बऱ्याच प्रकारचे vinegar येतात, जसं की ॲपल सायडर vinegar झालं तर ते खाण्यासाठी जास्त वापरलं जातं. ॲपल सायडर vinegar ते कुकिंग वगैरे म्हणजे क्लिनिंगमध्ये जास्त वापरलं जात नाही. तर हे जे vinegar आहे हे मी एकशे नव्वद एम एलचं घेतलेलं आहे. पस्तीस रुपयाला मला ते मॉलमध्ये मिळालेलं आहे. पण तुम्हाला तुमच्या घराजवळच्या कुठल्याही लोकल किराणा शॉपमध्ये हल्ली हे अवेलेबल असतं. म्हणजे कोरोनानंतर याचा वापर जेवढा जास्त माहिती झाला त्यामुळे हे कोरो किराणा शॉपमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आता या व्हिनेगरमध्ये पाच टक्के ॲसिटिक ॲसिड काही घरगुती रोगजंतूंना मारण्यासाठी मदत करत असतं. म्हणजेच क्लिनिंग वगैरेसाठी जर आपले Kitchen वगैरेवर चिकटपणामुळे जे जर्म्स राहून जातात, जंतू राहून जातात, तर ते क्लीन करण्यासाठी हे जे व्हाईट vinegar आहे प्लेन ते काम करत असतं. आता ह्या व्हाईट व्हिनेगरचे मी आधीच सांगितलं की खाण्या वगैरेसाठी तर खूप फायदे आहे, पण आता हे जे व्हाईट vinegar आहे ते दिसायला एकदम पांढरं शुभ्र, पांढरं शुभ्र नाही म्हणता ना, नितळ पाण्यासारखं आहे, पण त्याचे फायदे तेवढेच जास्त आहे. याच्यामुळे खूप जास्त क्लीनिंग आपल्या किचनमध्ये येत असते आणि खूप जास्त चांगलं चमकवतं हे आपल्या किचनला. तर याचा सगळ्यात पहिला फायदा मी तुम्हाला सांगते आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे अर्धा ग्लास पाणी. तर मी एका बाऊलमध्ये पाणी घेतलेलं आहे अर्धा ग्लास. त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहे चमचाभर किंवा बूचभर. आता याचं जे बूच आहे तेवढंच मी घेते आहे, चमचा काही मी एक्स्ट्रा घेतला नाही. तर एक बूचभर याच्यामध्ये मी टाकते आहे vinegar. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला लिंबू. तर आता हा ऑरेंज कलरचा लिंबू दिसतोय तुम्हाला, तो गुजरातचा आहे आणि माझ्याकडे भरपूर दिवस झाले त्याची एक असं लिंबूची फोड होती, तीच मी वापरण्यात घेतलेली आहे फेकून न देता, कारण ती थोडी वापरून झालेली होती. तर थोडासा लिंबू पिळला, पूर्ण लिंबू नाही पिळून घ्यायचा इथे, आणि ते सगळं मिश्रण एकत्रित करून घ्यायचं. त्यानंतर एक कापड घेतलेला आहे आणि तो चांगला थोडासा बुडवून घेतला आणि चांगला पिळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला गॅस सगळ्यात आधी क्लीन करून दाखवते आहे. तुम्ही बघू शकतात माझ्या ग्लॅ गॅसवर पांढरे पांढरे पाण्याचे वगैरे थोडे थोडे डाग आहेत आणि थोडासा चिकटपणासुद्धा असतो. आता बऱ्याचदा काय होतं, सारखं सारखं हा ग्लास शेगडी आहे सारखी सारखी घासायला फावत नाही, नाहीतर स्क्रॅचेस येतात त्याच्यावर. साबणाने पण घासायचं म्हटलं तर तेवढं त्याचे वेळ मिळत नाही. म्हणून काय करायचं, असं आपण जर लिक्विड बनवून ठेवलं vinegar, लिंबू आणि पाण्याचं, आणि त्याच्याने जर आपण या गॅसवरची जी एक्स्ट्राची एक्स्ट्राचा चिकटपणा असतो तो जर क्लीन केला ना असं कापडाच्या साहाय्याने, तर भरपूर प्रमाणात क्लीन होतो आणि आपल्या जी आपली जी गॅस शेगडी असते त्याला एकदम छान अशी चकाकी या ठिकाणी मिळत असते. मी तर म्हणाल आठवड्यातनं दोनदा तुम्ही हे करायलाच पाहिजे. मी स्वतः करते, त्याच्यामुळे एवढ्या आता माझ्या लग्नाला सात वर्ष झाले, सात वर्ष होऊनही माझी जी गॅस शेगडी आहे ती ॲज it is आहे आणि त्याची जी शाईन आहे ती अजूनही जशीच्या तशी आहे. तरी मी रोज गॅस घासत नाही, तुम्ही बघू शकतात. मी बऱ्याचदा सांगितलं की मला रोज गॅस घासणं शक्य नाही, कारण ती ग्लास शेगडी आहे. तर तुमची ग्लासची असू द्या नाहीतर स्टीलची असू द्या, पण या पद्धतीने जर तुम्ही तुमची गॅस शेगडी क्लीन केली ना व्हिनेगरच्या मदतीने तर ती नेहमीच चकचकीत तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यानंतर दुसरा एक कापड घ्यायचा आणि सेम सेम जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ना vinegar, लिंबू आणि पाण्याचं, त्यातून थोडासा डीप करून घ्यायचा आणि पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या फ्रीजची जी गॅस्केट असते, आता बघा किती धूळ बसलेली आहे ह्या गॅस्केटवर.
तर तीसुद्धा धूळ आपण या ठिकाणी एकदम चांगल्या पद्धतीने क्लीन करू शकतो. आता ही धूळ क्लीन करायची झाली तर बऱ्याचदा काय करावं लागतं, म्हणजे मी काय करते, आधी काय करायची, साबण घ्यायची आणि छोटीशी बारीक हिरवी घासणी येते बघा अशी स्पंज टाईप, ती घ्यायची आणि त्याच्याने घासत बसायची. पण मग त्याच्यानंतर मला जाणवलं की ते फ्रीजसाठी चांगलं नाही, आपलं फ्रीज खराब होऊ शकतं. त्यामुळे मग मी ही युक्ती शोधून काढली. तर याच्याने भरपूर प्रमाणात जे डस्ट गॅस्केटमध्ये साचलेली असते, घाण जी साचलेली ती निघून जाते. तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी की जी घाण आहे ती अगदी व्यवस्थितरित्या क्लीन होते आहे आणि जो ओरिजिनल रंग आहे गॅस्केटचा तो तुम्हाला दिसतो आहे. नाहीतर थोडंसं पिवळसर पिवळसर जिथे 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 डस्ट जमलेली आहे ती त्याच्यामुळे गॅस्केटचा रंग दि व्यवस्थित दिसत नव्हता आणि मळकट मळकट गॅस्केट इथे दिसत होती. आता या ठिकाणी मला एक सांगायचं आहे की जे खूप घट्ट बसलेले आहेत तर ते किती पण खरडून घ्या, घासणीने जरी खरडले तरी ते निघणार नाही. तुम्ही वरच्या बाजूला बघू शकतात की बारीक बारीक तिथे आहे, मी प्रयत्न करते काढण्याचा पण ते निघत नाही, ते घासणीने सुद्धा निघत नाही कारण ते चिटकून बसलेले असतात. आणि जर आपण जास्तच काढायचं काम केलं तर गॅस्केटला फाटू शकते, त्यामुळे मग आपलं फ्रीज खराब होऊ शकतं. त्यामुळे जेवढं क्लीन करता येईल तेवढंच वरच्यावर क्लीन करायचं, कारण ती इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, आपलाच खर्च वाढतो, त्याच्यामुळे सांभाळून क्लीन करायचं. आणि बघा आधी किती धूळ दिसत होती आणि आता तुम्ही बघू शकतात की एकदम व्यवस्थितरित्या जी फ्रीजची गॅस्केट आहे ती मस्त अशी चकचक करायला लागलेली आहे. इथे तुम्ही म हाताच्या दोघं हातांच्या मदतीने पार्ट आता ती अशी दाबली गेली मध्ये, तर ते थोडंसं हा दुसऱ्या हाताने लांबून तुम्ही व्यवस्थित असं क्लीन करू शकता त्या ठिकाणी. आणि बघा सगळी जी धूळ आहे ती अगदी निघून गेलेली आहे आणि एकदम छान असं दिसतं आहे ही जी गॅस्केट आहे ती. त्याच्यानंतर पुढचा अजून एक फायदा सांगते मी तुम्हाला व्हिनेगरचा. पुन्हा एक बाउल घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे अर्धा ग्लास पाणी, थोडं जास्तही घेऊ शकता तुम्ही तुमच्या हिशोबाने. त्याच्यानंतर आपल्याला या पाण्यामध्ये पुन्हा टाकायचं आहे vinegar. आता पाणी आणि व्हिनेगरचं कॉम्बिनेशन खूप चांगलं आहे, दोघांचा रंग सेम, दोघं दिसायला सेम, तरीही त्यांचं कॉम्बिनेशन खूप चांगलं असतं. कारण एकटं पाणी जेवढं काम नाही करू शकत, त्याच्यासोबत vinegar आणि काही अजून इन्ग्रेडियंट्स टाकले तर खूप चांगलं पुसण्यासाठी किंवा चकचक आपलं किचन चमकवण्यासाठी एक मस्त असं लिक्विड तयार होतं. तर याच्यामध्ये मी आता टाकते आहे साधारणतः अर्धा चमचा विम लिक्विड घेतलेला आहे. तुम्ही कुठलंही भांड्याचं लिक्विड घेऊ शकता, हल्ली मार्केटमध्ये खूप सारे उपलब्ध आहेत. तर अर्धा चमचा मी या ठिकाणी घेतलेला आहे, कारण आपण जे लिक्विड बनवतो आहे ते जास्त फोमिंगचं नको, म्हणजे त्याला फेस यायला नको. कारण जर आपण लिक्विड त्याच्यात जास्त टाकलं ना विम लिक्विड भांडे घासायचं तर ते त्याच्यामुळे फोम यायला सुरुवात होते. तर बघा हलक्या हाताने मी हे व्यवस्थित मिक्स केलं. एकदम फास्ट हाताने जर हे मिक्स केलं तर त्याच्यामध्ये बबल्स तयार होतात आणि फेस तयार व्हायला लागतो, म्हणून हलक्या हाताने हे मिश्रण तयार करायचं. आणि झटक्यात लिक्विड टाकल्यावर, भांड्यांचं लिक्विड टाकल्यावर याचा रंग बदललेला असतो. आता एखादी स्प्रेची खाली बॉटल घ्यायची आहे. आता माझा कॉलिनचा जो स्प्रे तो कधीचाच संपला आहे, पण मी त्या ज्या बॉटल असतात ना स्प्रे करायच्या त्या सांभाळून ठेवते, कारण मार्केटमध्ये स्प्रे घ्यायला गेलं तर पंधरा वीस पंचवीस रुपयाला सुरुवात होते, त्यामुळे या खाली बाटल्या असं सांभाळून ठेवायच्या, म्हणजे ते आपल्याला कामी येतात. तर ते जे बनवलेलं लिक्विड आहे ते मी यात भरून दिलेलं आहे. भरपूर दिवस चालतं आणि पैसेही वाचतात आपल्याला. गृहिणींचं आपलं कर्तव्य असतं आणि आपण करतो, बचत करतो, आपलं कर्तव्य पार पाडतो. तर या पद्धतीने सुद्धा आपण अजून बचत करू शकतो. तर बघा तुम्ही असं स्प्रे करून आपण आपला जो किचन ओटा आहे, इवन आपण आपला गॅससुद्धा याच्याने रोज क्लीन करू शकतो. बाहेरून मार्केटमधनं आपल्याला कुठलाही की top count kitchen top counter clean करण्यासाठी स्प्रे विकत घ्यायची गरज नाही. अगदी मस्त असं हे जे लिक्विड आहे ते तयार झालेलं असतं. Kitchen क्लिनिंगचं, काउंटर टॉप क्लिनिंगचं लिक्विड तयार झालेलं असतं. खूप कमी खर्चात आणि लाँग लास्टिंग म्हणजे खूप दिवस जाणारं हे लिक्विड असतं. या लिक्विडचा अजून एक फायदा मी तुम्हाला या ठिकाणी सांगते आहे. तुम्ही म्हणाल की बापरे, माझी तर भरपूर बचत होणार आहे या ठिकाणी, तर खरंच खूप जास्त बचत होते. तर या लिक्विडमधलंच थोडं लिक्विड मी पुन्हा एका बाउलमध्ये घेऊन घेते आहे या ठिकाणी आणि याचा पुढचा फायदा बघून तुम्हाला खरंच खूप जास्त आवडेल. तर बघा आता हे जे भांडे आहेत याच्यात निधीने पास्ता खाल्लेला होता, तर ते ॲज it is तिने तसेच ठेवले. तर आता बघा साबण न लावता मी फक्त घासणी घेतली आणि थोडंसं त्या लिक्विडमध्ये डीप करून तुम्हाला ह्या प्लेट जे आहेत, हे जे भांडे आहेत ते क्लीन करून दाखवते आहे. म्हणजे त्याच्यावर जे एक्स्ट्राचं ऑइल होतं ते निघतं की नाही आपण ते चेक करूया. तर बघा व्यवस्थित घासतो, जसं साबणाने किंवा लिक्विडमध्ये डीप करून आपण घासतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे. सो आता मी तुम्हाला बाकीचे सुद्धा भांडे घासून दाखवते, म्हणजे ते सुद्धा चमकतील. ग्लास म्हणा, ग्लासवर पाण्याचे डाग पडलेले असतात बघा बऱ्याचदा, सो साध्या पाण्याने धुतल्यावर ते जात नाही, साबणाने धुतल्यावर ते जातात. पण मी या लिक्विडचा फायदा काय आहे मेन तो तुम्हाला सांगते. आधी आपण जे भांडे धुतले धु घासलेत ना लिक्विडने ते तुम्हाला धुवून दाखवते मी की ते किती छान चमकतात. तर बघा सगळे भांडे मी तुम्हाला धुवून दाखवलेले आहेत आणि आता ही जी शेवटची प्लेट आहे ती तुम्हाला अगदी जवळून दाखवते. तर बघा सगळं जे ऑइल आहे, खरकटं आहे प्लेटवरचं ते अगदी निघालेलं आहे आणि तेल अजिबात जाणवत नाही आहे आणि अगदी भांडं जे आहे आपलं व्यवस्थित चमकतं आहे. तर आहे ना कमालीची गोष्ट आणि दुप्पट आपली बचत करून देणारी ट्रिक. तर असं तुम्ही लिक्विड बनवून ठेवू शकता. म्हणजे हल्ली पंधरा रुपयाचा आपण सॅचे आणतो तर ते एका आठवड्यात किंवा जास्तीत जास्त दहा पंधरा दिवस जातं ते कमी कमी वापरलं तरी, पण तेच आपण वीस ते पंचवीस दिवस किंवा महिनाभरसुद्धा वापरू शकतो या पद्धतीने जर आपण एक्स्ट्राचं बनवून ठेवलं तर. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा, कारण मला तर भरपूर फायदा झालेला आहे याचा आणि तुम्हालासुद्धा होईल असं मला वाटतं. आता आपण पुढचा फायदा पा पुढचा उपयोग बघणार आहोत आपल्या व्हिनेगरचा की काय आहे. तर बघा हे जे आहे हे कोरोनापासून करतो करत आहोत, कारण कोरोनामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्ट सॅनिटाईज करून घ्यावी लागत होती. तर तेव्हा Vinegar पण खूप चांगला रोल प्ले करत होता. तेव्हा आम्ही भाज्या धुण्यासाठी आता सॅनिटायझर वगैरे तर भाज्यांवर नाही मारू शकत, कारण ते पोटात जातं. मग तेव्हा काय करायचो, साबण लावणंही शक्य नाही, मग पाण्यात असं vinegar घ्यायचो आणि भाज्या टाकून द्यायचो धुण्यासाठी. पालेभाज्या तर नाही, पण ज्या फळभाज्या आहेत, आता माझ्याकडे टोमॅटो आणि काकडीच अवेलेबल आहे म्हणून मी तेवढं दाखवते तुम्हाला, पण एक्स्ट्राच्या काही फळभाज्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही अशा धुवू शकतात. आता vinegar हे खाण्यासाठी चांगलं आहे, कारण आपण पोटात ते घेत असतो, त्याच्यामुळे त्याच्यात आपण भांडे धुत सॉरी भाज्या धुतल्या तर त्या एकदम स्वच्छ निघतात आणि खाण्यासाठी सुद्धा आपल्याला चांगल्या असतात. कोरोनाच्या काळात आम्ही असंच केलेलं होतं, एक्स्ट्राचं कुठलं काहीच घेतलेलं नाही, पण फक्त असंच आम्ही सगळ्या ज्या भाज्या होत्या बाहेरून आणल्यानंतर स्वच्छ करून घ्यायचो आणि हेच पाणी फेकून न देता दुधाची पिशवी वगैरे आणायचो ना, तर त्याच्यासाठी वापरायचो. हे पाणी तुम्ही झाडांना वगैरे सुद्धा टाकू शकतात, चांगलं असतं फेकून न देता जर घाण नसेल तर. आता पुढचा फायदा काय आहे ते मी सांगते तुम्हाला. तर या ठिकाणी पुन्हा एका बाउलमध्ये घेतलेलं आहे आपण अर्धा ग्लास पाणी आणि त्याच्यामध्ये जी लिंबाची फोड राहिलेली होती ना थोडी, ती पिळून घेते आहे मी या ठिकाणी व्यवस्थित अशी. पिळून घेतल्यानंतर सगळा रसकस त्याचा काढला आणि आता त्याच्यामध्ये टाकते आहे vinegar. लिंबू, vinegar आणि पाणी या तिघांचं अप्रतिम मिश्रण हे खूप जास्त आपलं Kitchen चमकवण्यासाठी मदत करत असतं. त्यामुळे लिंबू आणि त्यात सोडा पण घालतात, पण सोडा प्रत्येकदा आपण नाही घालू शकत. हे तिघं जरी असले तरी भरपूर याचा आपल्याला उपयोग होत असतो. आता याचा उपयोग आपल्याला करायचा आहे बेसिन चमकवण्यासाठी. तर काय करायचं, आपलं जे बेसिन आहे ना, आता हा शक्यतोवर हा जो प्रयोग आहे तो रात्री करायचा असतो, कारण काय होतं बऱ्याचदा नॉनव्हेज वगैरे बनवलं किंवा एखादी वास करणारी गोष्ट असली ती बेसिनमध्ये टाकली गेली तर रात्रभर त्याचा वास येतो, कारण आपण किचनची खिडकी वगैरे सगळे दारं खिडक्या बंद करतो घरातले, तर उग्रट वास येत असतो बेसिनचा. तो वास काढण्यासाठी म्हणजे वरच्यावरून पाईपातनं तर नाही पण वरतून पण बेसिन घाण वास मारतं, तर तो वास काढण्यासाठी रात्री हा प्रयोग कराय करायचा. जे मिश्रण बनवलेलं आहे आपण लिंबू पाणी vinegarचं, ते सगळ्या बेसिनला व्यवस्थित हाताने टाकून घ्यायचं आहे पूर्ण चौफेरला. आणि त्याच्यानंतर एक कापड घ्यायचा, कोरडा कापड, आणि त्या कापडाने पुसून घ्यायचं. पाणी नाही टाकायचं परत, म्हणजे धुवायचं नाही आहे आपल्याला बेसिन, कारण आपल्याला बेसिनचा जो उग्रवास आहे तो काढून टाकायचा आहे. त्याच्यामुळे काय करायचं, एक कापड घ्यायचा आणि त्या कापडाने हे जे आहे बेसिन ते व्यवस्थित कोरडं पुसून घ्यायचं आहे, अजिबात ओलावा राहिला नको, नाहीतर काय होतं डाग पडायचा चान्सेस, कारण आपण लिंबू घातलेला आहे त्याच्यामुळे थोडासा डाग राहू शकतो. त्यामुळे काय करायचं, व्यवस्थित कोरड्या फडक्याने आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे. याच्यामुळे सकाळी आपल्या सिंकमधनं अजिबात उग्रवास येणार नाही किंवा एखाद्या पदार्थाचा समजा खराब झालेली भाजी वगैरे म्हणा, त्याचं पाणी आपण टाकलं गेलं चुकून बेसिनमध्ये तर तो देखील उग्रट वास येत असतो, तर तो जो वास आहे तो सुद्धा आपल्या सिंकला येणार नाही आणि सिंकसुद्धा आपलं व्यवस्थित एकदम छान चकचकीत तुम्हाला दिसेल. आता बघा इथे सुद्धा माझं सिंक किती तुम छान दिसतं आहे. त्याच्यानंतर पुढचा जो व्हिनेगरचा उपयोग सिंकसाठी आहे तो म्हणजे मी याआधीही शेअर केलेला आहे सिंक क्लिनिंगच्या व्हिडिओमध्ये. ज्यांनी बघितलं असेल त्यांना माहिती असेल, पण ज्यांनी बघितलेलं नसेल तर त्यांच्यासाठी पुन्हा सांगते आहे. काय करायचं, एक छोटंसं वाटीभर पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये लिंबू vinegar टाकायचं आणि आपल्याला बेकिंग सोडा टाकायचा आहे. तर हा प्रयोग फक्त केव्हा करायचा, नेहमी नाही करायचा. जसा आधीचा प्रयोग आपल्याला दर दोन दिवसाआड करायचा आहे तसा नेहमी नाही करायचा. जेव्हा आपलं सिंक ब्लॉक झालेलं असेल, पाणी पास होत नसेल सिंकमधनं, तेव्हाच आपल्याला हा जो प्रयोग आहे तो करायचा. त्याच्यामुळे ब्लॉकेज निघून जातं पाईपातलं आणि आपल्या सिंकमधलं जे पाणी आहे ते पास होण्यासाठी मदत होत असते. तर बघा, याच्यामध्ये मी एक चमचा बेकिंग सोडा टाकला, थोडंसं लिंबू टाकलेलं आहे, अर्धा चमचा vinegar टाकलेला आहे आणि बाऊलभर, छोटं बाऊलभर पाणी म्हणजे वाटीभर पाणी या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि तत्काळ याची प्रक्रिया सुरू व्हायला ते म्हणजे वरती बबल्स यायला सुरुवात होते आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि डिरेक्टली आपल्याला आपल्या सिंकची जाळी काढून पायपात टाकून द्यायचं आहे. पूर्ण बेसिनमध्ये नाही टाकायचं, पायपात टाकून द्यायचं आणि थोडा वेळ राहू द्यायचं, त्याच्यानंतर नळ सुरू करून द्यायचं आहे. आता माझं सिंक कधी ब्लॉक होत नाही, पण तुमचं होत असेल तर तुम्ही हा प्रयोग नक्की करू शकता. आता शेवटचा अजून एक चांगला उपयोग मी तुम्हाला या ठिकाणी व्हिनेगरचा सांगते आहे. तर बघा, एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं, मोठंच बाउल घ्यायचं आहे या ठिकाणी आपल्याला, छोट्या बाउलमध्ये आता नाही घ्यायचं. त्याचं कारण असं की पुढे सांगते मी तुम्हाला. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला vinegar. तर vinegar जास्त टाकायचं. आता बाउलभर पाणी घेतो आहोत तर दोन बुच vinegar टाकते आहे किंवा दोन पोहे खायचा चमचा vinegar आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत निरमा पावडर. आता बघा, तुम्ही शॅम्पू टाकू शकता किंवा भांडे घासायचं लिक्विडसुद्धा टाकू शकतात, पण मला निरमा पावडर योग्य वाटते म्हणून मी निरमा पावडर कोणतीही वापरा. सध्या तरी मी रिनची घेतलेली आहे, घरात ती अवेलेबल होती म्हणून. त्यानंतर हे सगळं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने एक एकत्र करून घ्यायचं. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, आपले जे Kitchen क्लिनिंगचे छोटे छोटे कापड असतात ना, रुमाल आपण बनवून ठेवलेले असतात, तर ते सगळे रुमाल याच्यामध्ये डीप करून ठेवायचे आहेत, भिजू द्यायचे व्यवस्थित. याच्यामध्ये तुम्ही एक करू शकता की तुम्ही हे पाणी उकळून घेऊ शकतात. त्याच्यामुळे जर तुमचे जे Kitchen क्लिनिंगचे कापड खूप तेलकट असतील, जेव्हा तेल वगैरे पुसलं जातं ना Kitchen ओट्यावर, खूप एखाद्या वेळेस तेल सांडलं किंवा किंवा तेलकट पदार्थ तळताना तेल पडलं तर ते पुसलं असेल आणि ते निघत नसेल, तर तेव्हा हे जे पाणी आहे ते आधी गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला निरमा पावडर आणि vinegar जे आहे ते टाकायचं असतं. तर बघा, निरमा पावडर जर गरम पाण्यात आधी टाकली ना तर ते उकळायला लागतं आणि त्याचे खूप जरा खूप जास्त फोम फेस तयार होऊन जातो. त्याच्यामुळे पाणी आपल्या हाताला आपला हात भाजणार नाही, पण त्याच्यामधलं कपड्यांमधला तेलकटपणा निघून जाईल. एवढंच आपल्याला पाणी गरम करायचं आहे. ते गरम झाल्यानंतर खाली ठेवून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये सेम प्रोसेस करायची आहे, म्हणजे vinegar टाकायचं आणि निरमा पावडर टाकायची आहे. त्याच्यानंतर हे जे कापड आहेत ते असे डीप करून ठेवायचे. आता माझे कापड जे आहेत Kitchen ओटा क्लिनिंगचे ते जास्त खराब नाही झालेले आहेत, म्हणून मी थंडच पाणी ठेवलेलं आहे. आणि वीस मिनिटानंतर साध्या पाण्याने वॉश करून घ्यायचे आहेत. जर त्याला कडक पीठ वगैरे लागलं असेल तर तुम्ही ब्रशने सुद्धा घासून घेऊ शकतात, पण माझे तेवढे खराब होऊ नाही देत मी, कारण दर दोन दिवसानंतर मी क्लीन करत असते. तर हाताने स्वच्छ स्व केलेले आहेत आणि तुम्ही बघू शकतात की किती व्यवस्थित स्वच्छ झालेले आहेत. ते ॲक्रेलिक कलरचे डाग सोडले तर एक्स्ट्रा त्याच्यावर काही दिसत नाही आहेत डाग, आणि एकदम छान व्यवस्थित डीप क्लीन दिसत आहेत हे जे कापड आहेत ते. आणि तेलकटपणा कुठेच राहिलेला नाही आहे अजिबात. हा तसे नाहीतर कापड धुतल्यानंतर आपल्या हाताला चिकटपणा लागून जातो, तेलकटपणा लागून जातो, पण इथे अजिबात तसं काही झालेले नाही आहे, कारण आपण निरमा पावडरबरोबर vinegar यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये असतं ॲसेटिक ॲसिड जे क्लिनिंग करण्यासाठी खूप मदत करतं. तर हे सगळे फायदे याचे व्हिनेगरचे आहेत.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिनेगरचा मल्टिपल युजेसचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ मदतशीर वाटला असेल आणि मदत होईल या व्हिडिओची तुम्हाला तुमचं Kitchen स्वच्छ करण्यासाठी, चकाकी आणण्यासाठी किचनला. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचवा. तर भेटूया एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत काळजी घ्या. बाय.